सोलापूर येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याची अंत्ययात्रा काढण्यात आली. शेतकरी संपाच्या सातव्या दिवशीही आंदोलनं सुरू आहेत. सोलापुरातील संभाजी ब्रिगेडच्या संघाने व शेतकऱ्यांनी शहरातील शिवाजी चौकातून पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषीमंत्री सदाभाऊ खोत यांची अंत्ययात्रा करून सरकारचा निषेध केला. ही अंत्ययात्रा रस्त्यावरून जात असताना शहर पोलिसांची आणि शेतकऱ्यांची बाचाबाची झाल्याने पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले आहे.
लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा प्रश्न जगला पाहिजे. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला पण हात लावू नका, असे ठणठणीत आपल्या प्रजेला आदेश देणारे, आपल्या सैन्याला आदेश देणारे छत्रपती शिवाजी महाराज होते. एक जून पासून ह्या राज्यातला आणि पर्यायाने देशातला शेतकरी हा संपावर गेलेला आहे. स्वातंत्र्यापासून ह्या मला असं वाटतं की स्वातंत्र्यापासूनच्या काळामध्ये एक जून ते सात जून हा काळाकुट्ट सप्ताह ह्या स्वातंत्र्याच्या ह्या भारताच्या इतिहासामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये झालेला आहे. आम्हाला असं वाटलं होतं की काल सहा जून राज्याभिषेक दिन आहे, मुख्यमंत्री महोदय राजा रायगडावर जातील आणि काहीतरी घोषणा करतील. पण परवा एक मीटिंग काही आमच्या बांडगुळाने घेऊन शेतकऱ्याच्या का काही स्वयंघोषित नेत्याला घेऊन परवा त्यांनी मीटिंग केली आणि त्या मीटिंगमध्ये त्यांनी जाहीर केलं की आम्ही अल्पभूधारक शेतकऱ्यांना ज्याचं थकीत कर्ज आहे त्यांचा आम्ही माफ करतो. मग माझा बाप जो मागच्या वर्षी घेतलेला कर्ज फेडण्यासाठी म्हणून पाच टक्के दहा टक्के पैसे काढून जो कर्ज फेडतो त्याची तुम्ही काय सोय करणार आहात? आणि हे म्हणतात की आम्ही अल्पभूधारक कोरडवाहू शेतकऱ्याला आम्ही कर्जमाफी देतोय. माझे सहा एकर जमीन आहे, कोरडवाहू आहे, माझ्या शेतामध्ये आजपर्यंत एक दाणा पण पिकलेला नाहीये. मग माझ्यासारख्या शेतकऱ्यांचं तुम्ही काय पर्यायी व्यवस्था करणार हे शेत हे सरकारने जाणून द्यायला पाहिजे.